नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी व्हेज थाळी करणार आहोत. या व्हेज थाळीमध्ये कडव्या वाल्याची आणि बटाट्याची भाजी करणार आहोत, बिना वाटणाची कुकरमध्ये चिंचेची कढी करणार आहोत आणि अळूवडी करणार आहोत. आजची थाळी आवडली तर नक्की लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. अळूवडीसाठी मिश्रण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे. जशा तुम्हाला वड्या करायच्या असतील ना त्याप्रमाणे तुम्ही बेसन घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने अळूवडी आहे ना ती कुरकुरीत होते. एक 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या आहेत, त्या चांगल्या व्यवस्थित अशा खलबत्त्यामध्येच मी ठेचून घेतलेल्या आहेत. 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 2 चमचे घरचा लाल मसाला, 2 चमचे सफेद तीळ, पाव चमचा हिंग, एक 2 ते 3 चमचे कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि सुपारी एवढी चिंच आणि 2 चमचे गूळ याला मी भिजून मॅश करून घेतलेला आहे. हे सर्व हाताने मिक्स करायचं, चांगलं व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. टेस्ट करून बघायचं, लागलं तर त्याच्यामध्ये आपण गूळ किंवा चिंच, तिखट मसाला काही पण घालू शकतो. पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, सरसरीत असं भिजवायचं आहे आणि याला एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं, जेणेकरून आपण सर्व मसाले घातलेले आहेत ते पिठाला व्यवस्थित लागले जातील. अळूवडीसाठी इथे मी अळूवडीची पानं घेतलेली आहेत आणि माझी छोटी छोटी पानं आहेत, कुंडीतलीच आहेत, त्यांना स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. तर असा दोरा आहे तो त्यांचा काढून घ्यायचा आणि त्याच्यावरती असं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजे आपल्याला रोल आहे ना तो चांगला करता येतो. कोवळं असतील आणि दोर नाही काढलं तरी चालतं. आपल्या मिश्रणाला आता 10 मिनटं झालेली आहेत, त्याला एकदा 10 मिनिटांनी परत मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं की आपलं मिश्रण जास्तच घट्ट आहे म्हणून तर थोडंसं पाणी घालायचं, जास्त लावायचं नाही, थोडं थोडं लावायचं. जास्त लावलं ना मग ते वडी गजगजीत लागते. छोटी छोटी पानं आहेत म्हणून मी अशी 3 पानं लावलेली आहे त्याच्यावरती. त्याला पण आपल्याला चांगलं व्यवस्थित असं हे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे. त्याच्यावरती परत आपल्याला एक असं पान लावायचं आहे. फक्त 3 ते 4 पानं लावायची जास्तीत जास्त, याच्यापेक्षा जास्त लावायची नाही. जास्त जाड झालं ना तर चांगली लागत नाही ती. त्याचा रोल बनवायचा. बिना वाफवल्याशिवाय वडी कशी करायची, वाफवलेली वडी कशी करायची, कापून कशी वडी करायची, याचे सगळ्याचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत. असे एकावर एक 4 पानं लावायची आणि त्याचा रोल बनवून घ्यायचा. आणि जास्त कमी पण नाही लावायची, कमी लावली तर मग ती पातळ पातळ पानं खाल्ल्यासारखी वाटतात. ही छोटी पानं आहेत ना, मग याची छोटीच असे रोल होणार, पण रोल करताना ना चांगला घट्ट करायचा असा.
पीठ आहे ना ते इकडं पण असं लावून टाकायचं, त्याचं तोंड बंद करायचं. असं चाळण राहील ना असं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 तांबे पाणी घालायचं. म्हणजे पाण्याला चांगली उकळी आली ना की मोदकाच्या चाळणीला तेल लावायचं आणि त्याच्यामध्ये ह्या वड्या आहेत त्या ठेवायच्या. लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला एक 20 मिनटं वाफवून घ्यायचे. जर तुमच्याकडे मोदकाची चाळण नसेल तर ह्या टोपाला किंवा भांड्याला तुम्ही कपडा बांधलात ना, कपड्यावरती जरी अळूवडी ठेवलीत ना तरी ती वाफवून निघते. एक 20 मिनटं ह्याला आपल्याला वाफवून घ्यायची आहे. ह्याला साईडला ठेवून द्यायचं आणि आपण इकडे आता भाजी करणार आहोत. कडव्या वालाची भाजी करणार आहोत. रात्री भिजत घालायची आणि सकाळी त्यांना आपण सोलून घ्यायचे. त्याच्यामध्ये एक बटाटा घातलेला आहे. आपण झटपट कुकरमध्ये भाजी करणार आहोत. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची, पाव चमचा हिंग, पावट्याच्या भाजीला जरासा हिंग जास्त घालायचा आणि मोठे 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे आणि त्याला चांगला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा नरम पडला की 1 चमचा आले लसूणची पेस्ट घालायची. चटणीचा उग्र स्वाद जाईपर्यंत परतून घ्यायची. त्याच्यामध्ये मोठा एक टोमॅटो आपला चांगला नरम पडलाय, गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद, 1 चमचा एव्हरेस्टचा गरम मसाला आणि 2.5 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर. याला आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचे. पावटे आणि बटाटे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले ते घालायचे आणि चांगले व्यवस्थित असे मिक्स करायचे. सर्व पावट्यांना आपला चांगला मसाला लागला पाहिजे. चवीप्रमाणे मीठ घालायचं. त्याला 1 वाटी पाणी घालायचं आहे. ही छोटी वाटीच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी झालं तर तुमची भाजी आहे ना ती पातळ पण होईल आणि मग पाणी आटवत गेलं तर तुमचे पावटे ते विरघळून जातील, म्हणून एकच वाटी पाणी घालायचं आहे. ह्याला थोडीशी आपल्याला उकळी काढून घ्यायची, मिक्स करायचं आणि मग झाकण लावायचे. झाकण लावायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर 2 शिट्या करून घ्यायच्या. 2 शिटीमध्ये आपली झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. चांगली व्यवस्थित ग्रेव्ही होण्यासाठी एक बटाट्याचं फोड आहे ना ते कुस्करून घालायचं, म्हणजे चांगली व्यवस्थित अशी ग्रेव्ही होते. असं फोड आहेत ना ते 1-2 फोड आहेत ती कुस्करायची, म्हणजे ग्रेव्हीला दाटसरपणा येतो. आंबट गोड तिखट अशी चिंचेची कढी करणार आहोत. ही चिंचेची कढी आहे ना ते गरमीतून करायची, कारण शरीराला त्याच्यापासून आपल्याला थंडावा मिळतो. तुमची खायची इच्छा नसेल जेवणाची तर तुम्ही अशी आंबट गोड तिखट अशी चिंचेची कढी केलीत तर तुम्हाला नक्कीच जेवायची इच्छा होईल. ही चिंचेची कढी आहे ना ती तुम्ही डाळ घालून पण करू शकता किंवा तुम्ही अशीच पण करू शकता. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला चिंचेची कढी करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. मसाल्यासाठी मी 1 वाटी ओलं खोबरं आहे ते किसून घेतलेले आहे, म्हणजे नारळाची आपली एक कवडी असते ना ती मी इथे किसून घेतलेली आहे. एक 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा कांदा घ्यायचा.
अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा धणे. आणि तुम्ही मिरची घालून करणार असाल तर याच्यामध्ये ओली मिरची घालायची. मी आता इथे लाल मसाला घालून करणार आहे म्हणून मी लाल मसाला नंतर घालणार आहे. तुम्ही पाहिजे तर हा लाल मसाला आहे तो ह्या खोबऱ्याबरोबर वाटलात तरी पण चालेल. आणि ही चिंच आहे ना, तर जर तुम्ही अशी भिजशी नाही घातली तर तुम्ही मसाल्याबरोबर पण वाटू शकता. मी हिला मसाल्याबरोबर वाटणार नाही आहे कारण मी हिला भिजशी घातलेली आहे. सर्वप्रथम आपण हे वाटण आहे ना ते करून घेणार आहोत. एकदम बारीक वाटण करायचं म्हणजे कढी आहे ती मिळून येते. आपलं वाटण आहे ते एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाणी घालून वाटलं तरी चालेल. चिंचेच्या कढीसाठी ओलं खोबरं आहे ना ते ताजं नारळ फोडून घ्यायचं, म्हणजे त्याचं चांगलं व्यवस्थित असं दूध निघतं एकदम बारीक वाटल्याच्या नंतर. हे असं वाटण आपलं तयार आहे. ही चिंच आहे ती अशी कुस्करून घ्यायची. चिंचेची कढी बनवण्यासाठी तुम्ही जर्मनचं किंवा पितळेचं असं भांडं वापरायचं नाही. जर तुम्ही पितळेचं भांडं वापरलं तर त्याला कले असेल तरच वापरायचं, नाहीतर कढी बनवण्यासाठी असं स्टीलचं भांडं वापरायचं. जर तुमचं जर्मनचं असेल किंवा लोखंडाचं असेल तर त्याच्यामध्ये कलकटते आणि आपल्या शरीराला त्रास होतो, म्हणून लोखंडाच्या किंवा पत्र्याच्या कढईमध्ये अशी कढी करायची नाहीये. टोप गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल घालायचे. तेल गरम झालं की छोटा अर्धा चमचा आपल्याला राई घालायची, जिरा अर्धा चमचा, 4 पाकळ्या लसणीच्या आणि ताजा कढीपत्ता, एक 4 पिंच हिंग आणि 2 मिरच्या, छोटा अर्धा चमचा हळद आणि आपलं हे वाटण. वाटण आपल्याला काही सेकंद तसं परतून घ्यायचंय, जास्त फ्राय बी करायचं नाहीये. त्याच्यामध्ये मसाल्याचं भांडं आहे ते धुवून पाणी घालायचं. एक छोटं लिंबू असतं ना तेवढी मी चिंच भिजशी घातलेली, ती चिंचेचा कोळ घालायचा. गरजेप्रमाणे पाणी घालायचं. त्याच्यामध्ये छोटे 2 चमचे आपला घरचा लाल मसाला. तुम्ही इथे पाहिजे तर वाटण जेव्हा वाटलं ना तेव्हा तुम्ही मिरच्या 4 वाटल्यात तरी पण चालेल. अर्धा चमचा धना जिरा पावडर. आपण धणे जिरे वाटलेले आहेत त्याप्रमाणेच थोडंसंच घालायची धना जिरा पावडर. अर्धा चमचा गरम मसाला आणि 2 चमचे गूळ. गूळ तुमच्या आवडीप्रमाणे, जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल त्याप्रमाणे घालायचा. त्याला एक 5 ते 6 मिनिटं शिजवून घ्यायचे आहे. त्याला घट्ट पाहिजे त्याप्रमाणे त्याच्यामध्ये पाणी घालायचे, तसं आपण वाटण करायचं आहे. पण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, अशी सरसरीतच कढी छान लागते. कढी मी एक 8 ते 10 मिनिटं आहे ती शिजवून घेतलेली आहे. आपली मस्त आंबट, तिखट, गोड अशी कढी झालेली आहे. नक्की एकदा तुम्ही करून बघा. ती कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीर घातली ना की लगेच मिक्स करायची, नाही तर कोथिंबीर वरची तशीच ठेवली ना झाकून गॅस बंद केला तर ती काळी पडते.
आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे ते ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. अशी पातळ कापून घ्यायची म्हणजे चांगली कुरकुरीत होते. तुम्ही पाहिजे तर हिला शॅलो फ्राय पण करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. तेल गरम झालं की आपली वडी आहे ती घालायची. लो फ्लेमवर आपल्याला चांगली कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायची दोन्ही साईडने, इकडून 2 मिनिटं तिकडून 2 मिनिटं अशी. असे गोल्डन ब्राऊन झाले ना की आपल्याला त्यांना पलटी करून घ्यायची. दोन्ही साईडने असे गोल्डन ब्राऊन करायचे, चांगले व्यवस्थित कुरकुरीत आणि खूप टेस्टी लागतात. मग आपली रोजच्या जेवणाची थाळी तयार आहे. भाकरी, आळूवडी, चिंचेची कढी, कडव्या वालाची आणि बटाट्याची भाजी. आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.